तो देवाचा माणूस आहे. तुम्ही जमीन बडवत बसाल आणि तो पंजा मारून निघून जाईल. दशावतार मूवीचा डायलॉग. दशावतार या मूवीमुळे पुन्हा एकदा कोकणातील राखणदार घराघरातून पोचला आहे. कोकणातील राखणदार हे नेहमीच गावाचं, शेतीवाडीचं आणि जंगलाचं रक्षण करत असतात. अजूनही आमच्या कोकणात शेतीचं, जंगलाचं किंवा कोणतंही काम करायचं असल्यास पहिल्यांदा राखण दिली जाते. नमस्कार, मी अपर्णा. आज मी तुम्हाला गोष्ट सांगते एका राखणदाराची, आमच्या गावच्या मंडपाची. राखणदार हा शब्द खरं तर श्रद्धेचा आहे, परंतु श्रद्धा जर प्रमाणाबाहेर झाली तर तिची अंधश्रद्धा व्हायला वेळ लागत नाही. मला तरी असं वाटतं, प्रमाणात श्रद्धा ठेवायला काहीच हरकत नाही. कारण तुम्हीच विचार करा ना, विज्ञान टेक्नॉलॉजी कितीही प्रगत झाली तरी टेस्ट ट्यूब बेबीसाठी गर्भाशय शेवटी आईचंच लागतं, हो की नाही?
पाणी. आहे बघ इकडे.
हो.
छोटे छोटे फुल. काजू.
चला तर मग बघूया आपण आपल्या मंडपाची जागा, जी की एक मातृत्वाचं स्वरूप घेऊन उभं आहे. लहानपणापासून खूप साऱ्या गोष्टी या जागेबद्दल ऐकण्यात आल्या आहेत. असं म्हटलं जातं की पूर्वी इथे भांडी, म्हणजे संसाराची जी भांडी असतात ती, पुन्हा धान्य वगैरे असं खूप साऱ्या गोष्टी इथे मिळायच्या, म्हणजे आपोआप प्रकट व्हायच्या असं म्हटलं जातं.
ही सगळी काजूचीच आहेत ना?
आता मला काय काय आता मी सांगू शकतो. उंची पारी होईल.
इथे यायचं झालं तर गोंगाट, गडबड, गाजावाजा किंवा किंचाळणं ह्या गोष्टी कटाक्षाने टाळा, असे आमच्या घरातलेच लहानपणापासून आम्हाला बजावून सांगत असत, अजूनही सांगतात.
कुठे? हा, ते बघ, ते बघ ताई.
ही एक त्यांची श्रद्धा आहे असं आपण म्हणू, कारण हा निसर्ग आहे यार. तुम्ही निसर्ग अनुभवा, तुम्ही तुमच्या श्वासात, डोळ्यात, प्रत्येक क्षणात तो जगा, तो त्याचा अनुभव घ्या, असंच एक उद्दिष्ट असेल कदाचित. पण खरंच निसर्गामध्ये फिरताना ना फक्त आपले पाचेंद्रिय आपण जागे ठेवले पाहिजेत. बाकी अति गोंगाट करून, पार्ट्या वगैरे सारखं नॉईस करून उगाच निसर्गाची शांतता भंग करू नये असं मला तरी पर्सनली वाटतं.
गवतातून चाल ना, गवतातून कशाला तिकडून जात. ओ काकी, बरी आहेस ना? आली काल.
ना आजोबा. मंडप.
डोळ्यांनी तो हिरवागार आणि फुललेला निसर्ग अनुभवा, त्वचेने त्याला स्पर्श करून बघा, किती वेगळी वाईब येतात आपल्याला. त्वचे म्हणजे हाताने आपण स्पर्श केला एखाद्या झाडाला, फुलाला, पानाला, एक वेगळीच वाईब, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते. तुम्ही स्मेल घ्या एखाद्या फुलाचा किंवा ओल्या मातीचा स्मेल घ्या, झाडांचा सुद्धा, एक झाडाच्या पानांचा, वेगवेगळ्या प्रकारची पानं आपल्याला दिसतात, त्यांचा आपण स्मेल घेतला तर एक वेगळा अनुभव येतो. आणि तिथलीच फुलं, फळं वगैरे आपण चाखून बघितली तर त्याची एक चवच वेगळी असते. तिथलं गोड थंडगार पाणी पिऊन बघितलं तर एकदम तरतरी येते, नाही का? आणि तो पाण्याचा खळखळ आवाज, पक्ष्यांचा आवाज, झाडांच्या हालचालींचा आवाज, म्हणजेच जो वारा वाहतो त्यामुळे झाडांची जी हालचाल होते पानांची, त्याचा एक सुंदर आवाज, या सगळ्या गोष्टी अनुभवायच्या आहेत आणि आपली पंचेंद्रिय जागृत ठेवून अनुभवायचं आहे. मी एक माझ्या लहानपणीचा अनुभव तुम्हाला सांगते. ती श्रद्धा की अंधश्रद्धा हे तुम्ही ठरवा, पण मला एक गोष्ट शेअर करावी वाटली. आम्ही लहान होतो असू कदाचित चौथी पाचवीला असू, त्यावेळी आमच्या सरांनी, शाळेतल्या सरांनी एक पिकनिक ठरवली होती. म्हणजे पूर्वी वनभोजन असायचं, तर आमचं हे ठिकाण सिलेक्ट झालं होतं. त्यांनी आम्हाला विचारलेलं की तुमच्या मंडपावर आपण सगळ्या मुलांना घेऊन जातो. तर आम्ही आमच्या वाडीतली मुलं आम्ही म्हणालो ठीक आहे चालेल, पण तिथे एक अट आहे, तिथे जास्त गोंधळ करायचा नाही आणि नॉनव्हेज अजिबात चालत नाही. तर त्यावेळी सगळे हो हो म्हणाले, ठीक आहे वगैरे. पण जेव्हा आम्ही इकडे आलो तेव्हा काहींनी डब्यामध्ये नॉनव्हेज वगैरे आणलं होतं. त्यावेळी आम्ही सरांना सूचितसुद्धा केलं होतं की सर हे असे प्रकार नाही चालत इथे. तर ते म्हणाले ठीक आहे बघू, सांगू आपण मुलांना किंवा एवढं काय आहे ते सगळ्या अंधश्रद्धा वगैरे असतात असं ब्ला ब्ला ब्ला. पण झालं सगळं जेवण वगैरे झालं. म्हणजे तिथे देवाच्या इथे नाही बसलेले, थोडं वरती बसलो होतो. म्हणजे असं सपाट एरिया होता टेकडीसारखं, तिथे आम्ही खेळत होतो सगळेजणं. वडाचं झाड आहे, पारंब्यांना झोके घेणं, क्रिकेट खेळणं, असे वेगवेगळे खेळ खेळत होतो. सगळेजणं खेळत होते, सगळे मजेत होते. पण शेवटी लास्ट मुमेंटला जेव्हा ज्या सरांनी ती पिकनिक अरेंज केली होती आणि ज्या मुलाने डब्यामध्ये नॉनव्हेज आणलं होतं, ते दोघं क्रिकेट खेळत होते. अनावतपणे क्रिकेट खेळत होते. असं काही लॉजिक म्हणजे असं ठरवून काहीच झालं नव्हतं. तर ते क्रिकेट खेळताना त्याने बॉलिंग केली असताना सरांनी जो हलकासा बॉल टाकला, एवढासुद्धा जोरात टाकला नव्हता आणि तो त्या मुलाच्या अक्षरशः डोळ्याला जाऊन लागला आणि तातडीने त्याला हॉस्पिटलमध्ये वगैरे घेऊन जावं लागलं. धावाधाव पळापळ. तेवढ्यातच एक दुसरी मुलगी ती झोपाळ्यावरूनच पडली. असे म्हणजे प्रकार घडला. सगळं काही आनंदात चाललं होतं, पण थोडक्यासाठी ह्या गोष्टी घडून गेल्या. ते एक मनात राहतं ना की बाबा आम्ही सांगितलं होतं तरीसुद्धा ह्या लोकांनी असं केलं आणि कदाचित तो कोप असेल किंवा काय असेल हे माहीत नाही, पण ह्या गोष्टी घडल्यात, आम्ही डोळ्यांनी बघितलं. आणि जर तिथे जास्त गोंधळ केला, किंचाळलं, विनाकारण किंचाळलं ना, लहान मुलं ओरडतात, बडबडतात, किंचाळतात, ते वेगळी गोष्ट, पण मोठी लोकं विनाकारण किंचाळली तर त्या गोष्टीचासुद्धा त्यांना त्रास पुढे झाला आहे. अशा साऱ्या गोष्टी आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितल्या आहेत, कानांनी ऐकल्या आहेत. सो ह्या गोष्टी असतात. म्हणजे राखणदार ह्या गोष्टीवरती श्रद्धा ठेवणं किंवा विश्वास ठेवणं आलंच.
देवाच्या पाया पडा नाही जायचं. काय तिकडनं काय आवाज
मी केव्हाही या ठिकाणी आले तरी या शांत वातावरणाच्या प्रेमात मी नेहमीच पडते. तो खळखळ करणारा आवाज मला मेडिटेशनपेक्षा भारी वाटतो. अगदी मी तल्लीन होऊन जाते त्यामध्ये.
ही जी छोटीशी जागा दिसते गुहेसारखी, ही वर्षाच्या 12 महिने पाण्याने भरलेली असते. वर्षाच्या 12 महिने इथलं पाणी केव्हाच आटत नाही. उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, वर्षाच्या 12 महिने हे पाणी असतं. आणि पूर्वी आम्ही सगळे इथून पाणी न्यायचो. जेव्हा नळांना पाणी नसायचं तेव्हा घरोघरी नळ नव्हते, एका नळावरती सगळे. त्यामध्ये जर पाणी नाही आलं तर मग आम्ही हे मंडपावरून पाणी आणणं वगैरे खूप करायचो, खूप जायचो. आणि अख्ख्या गावाला पाणी पुरेल आणि तरीसुद्धा उरतं पाणी. हे एवढं हे पाणी नेहमी असायचं इथे. आणि इथलं पाणी एवढं स्वच्छ, थंडगार, सगळे मिनरल्स वॉटर आपण बोलतो ना, ते ह्या पाण्यातून मिळायचे, सगळे मिनरल्स मिळायचे आपल्याला. ही आहे ती मंडपाई देवी. इथे दरवर्षी दिवाळी वाघबारशीला पूजा केली जाते, खीर बनवली जाते आणि अख्ख्या गावाला वाटली जाते. एक जागृत देवस्थान म्हणून ह्या ठिकाणाकडे पाहिलं जातं.
त्यानंतर आता हल्ली हे स्पॉट बंद केलं आहे, कारण टुरिझमच्या नावाने खूप सारे लोकं येतात आणि एक्सप्लोअर करणं, व्हिडिओ बनवणं या नादामध्ये निसर्गाची जी अवहेलना केली जाते ना, ह्या गोष्टी खूप हॉरर आहेत खरंच. जर आपल्याला निसर्ग जपायचा आहे, तुम्हाला निसर्ग बघायचा आहे, तर आपापल्या जबाबदाऱ्या सांभाळून तुम्ही या गोष्टी बघा ना, करा. पण दुसऱ्यांना त्रास होईल किंवा तिथला परिसर खराब होईल असे लाजिरवाण्या गोष्टी जर कोणी केल्या तर अर्थातच राग येणारच. त्यामुळे आता हे प्लेस पूर्णपणे गावातल्या ग्रामस्थांनी पूर्णपणे बंद केलं आहे. बाहेरच्या कोणालाहीच इथे अलाउड केलं जात नाही आणि ज्यांना आपले फ्रेंड्सना वगैरे न्यायचं आहे त्यांनी स्वतःच्या जबाबदारीवरती किंवा तिथल्या परिसराची काळजी घेऊनच तिथे त्यांना अलाव केलं जातं. अदरवाईज काही नियम आणि अटी ग्रामस्थांनी घालून दिल्या आहेत. अशा जागा बंद बंद ठेवण्यामागे ग्रामस्थांची काहीच चुकी नाही. ही खरी रिस्पॉन्सिबिलिटी किंवा ह्याला कारणीभूत हे टुरिस्टच असतात, जे की आपल्या गावच्या ज्या राखीव जागा आहेत किंवा देवस्थानं आहेत ते खराब करण्याच्या मार्गावरती असतात. अशावेळी असे निर्णय अतिशय योग्यच असतात. हा आमचा मंडप म्हणजे आमची मंडपाई कशी वाटली तुम्हाला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि प्रत्येकाने जबाबदारीची जाण ठेवून अशी भटकंती नक्की करा. आजच्या या एपिसोडमधून मी रजा घेते. भेटू पुढच्या भटकंतीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.